मुंबईतील अंधेरी जुहू बीचवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा किनारा लाभला आहे आणि ते स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. स्वच्छता ही सेवा या माध्यमातून आम्ही त्याची सुरुवात केली आहे. स्वच्छ भारत अभियानाचे नाव घेताच पंतप्रधानांचे नाव डोळ्यासमोर येते आणि त्यांच्या प्रेरणेतूनच देशभरात स्वच्छता मोहीम पुढे नेली. एकनाथ शिंदे, राज्यपाल आणि भूपेंद्र यादव यांनी मुंबईच्या अंधेरी जुहू बीचवर ट्रॅक्टर चालवला. शिंदे, राज्यपाल आणि भूपेंद्र यादव यांनी शपथ घेतली.
स्वच्छता दिवस आज आहे. मी सगळ्यांना शुभका शुभेच्छा देतो. आज आमचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी आहेत, केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंद्र उपाध्यायजी आहेत, आमचे दोन्ही पालकमंत्री आहेत, खासदार, आमदार सर्वजण आहेत आणि सर्व एन जी ओ जे आहेत हे याच्यामध्ये सहभागी झालेत. आणि हा जुहूचा जो समुद्र किनारा आहे हा आपण पाहतोय की अतिशय स्वच्छ. रस्ते, गाव, शहरं स्वच्छ करतो तसे समुद्र किनारे देखील स्वच्छ ठेवणं ही देखील आरोग्याच्या दृष्टीने आणि निसर्गाच्या दृष्टीने अतिशय आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून स्वच्छ भारत अभियान आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सुरू केलं आणि आपण दहा वर्षात बघतोय की त्याचा इफेक्ट किती आहे, अवेअरनेस किती आहे, लोकांमध्ये जागृती किती आहे. आणि म्हणून सगळे लोक आज नागरिक या स्वच्छ अभि स्वच्छता अभियानामध्ये एकत्र येतात. आणि आज खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डे आहे आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी स्वतः इथे आलेत. मी त्यांचं महाराष्ट्र सरकारच्या वतीने स्वागत करतो, कारण केंद्र सरकारने जे स्वच्छ भारत अभियान मिशन सुरू केलं आणि त्याचप्रमाणे आपण जे काल परवाच्या दिवशी सतरा तारखेपासून अभियान सुरू केलं ते दोन ऑक्टोबरपर्यंत, महात्मा गांधी जयंतीपर्यंत हे अभियान सुरू राहील. परंतु त्याचबरोबर आपण हे अभियान फक्त आठ पंधरावड्या पंधरा दिवसापुरतं मर्यादित नाही, तर हा कायमस्वरूपी हे अभियान जे आहे स्वच्छ अभियान सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वभाव आणि संस्कार स्वच्छ अभियान याला नाव दिलेलं आहे. खरं माणसाचा स्वभाव आणि संस्कार देखील स्वच्छ असले पाहिजेत, कारण आपल्या देशाला पुढे नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी करतात विकासाच्या दृष्टीने आणि स्वच्छते स्वच्छतेच्या दृष्टीने देखील आपण नागरिकांनी सजग असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे. सिंगल यूज प्लॅस्टिक जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी बंद झालेलं आहे, त्याच्यावर राज्य सरकार कारवाई करते. आणि आज कितीतरी एन जी ओ आपण पाहिले की ते एन जी ओ समुद्रकिनारे आज आपल्याला सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. काही देश तर समुद्रकिनाऱ्याच्या पर्यटनावर चालतात आणि म्हणून पर्यटनासाठी हे सगळे समुद्रकिनारे स्वच्छ असले पाहिजेत. आणि म्हणून हे आजचं हे जागतिक स्वच्छ सम स्वच्छ समुद्र किनारे हे अभियान जे आहे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मुलांनी देखील कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे, आज चांगली चित्र काढली आहेत. कारण आपला समुद्रकिनारा स्वच्छ कसा ठेवायचा, लोकांमध्ये जनजागृती कशी आणायची, यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो आहे. आणि त्याचबरोबर या आज मी या एवढंच सांगेन की जो बीच कॉम्बर आज मी होतो, भूपेंद्र यादवजी आणि आमचे राज्यपाल महोदय. आता बीच कॉम्बर हा समूह आपल्या वाळूमधल्या कचरा असेल, दगडविटा असतील, बॉटल्स असतील, प्लॅस्टिक असेल, हे सगळं काढण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी आहे. आता कोणीतरी म्हणेल की ट्रॅक्टर चालवला, हा ट्रॅक्टर नाही आहे, म्हणून आधीच सांगतो तुम्हाला की हा बीच कॉम्बर आहे. आणि तो बीच कॉम्बरमुळे हे प्रदूषण महामंडळाने किती बीच कॉम्बर दिले आहेत आपण? चौदा बीच कॉम्बर दिलेले आहेत. आणि त्यामुळे जसं आपण किनारे स्वच्छ करतो संपूर्ण मुंबईतले, महाराष्ट्रातले, तसे बीच कॉम्बरचा देखील चांगला उपयोग होतो. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा या मोहिमेमध्ये, अभियानामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आहे त्यांना शुभेच्छा देतो. आणि संस्कार आणि स्वभाव हे देखील सगळ्यांनी स्वच्छ ठेवावे. आता गणपती बाप्पा झालेला आहे, सगळ्यांना सुबुद्धी सद्बुद्धी गणपती बाप्पाने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, आज आप यहाँ पे अभियान में शामिल हुए, हिंदी में जानना चाहेंगे, जुहू बीच पे आज आप लोग यहाँ पे अभियान में शामिल हुए, क्या कुछ कहना चाहेंगे? शिंदे सर, हिंदी में जानना चाहेंगे, जुहू बीच पे आप शिंदे सर हिंदी में।
हा, आणि आणि त्याचबरोबर नवीन एक रिसायकलची पॉलिसी आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी यांनी देखील या ठिकाणी जाहीर केली आहे. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आज इस इंटरनेशनल कोस्टल क्लीनअप डे के अवसर पर मैं बहुत बहुत शुभकामनाएं सबको देता हूँ. जैसे सत्रह तारीख से स्वच्छता ही सेवा है ये अभियान शुरू हुआ, दो अक्टूबर तक शुरू रहेगा. लेकिन सिर्फ पंद्रह दिन का ये अभियान नहीं, ये कंटिन्यूस चलने वाला अभियान है. आपको पता है कि डीप क्लीन ड्राइव मुंबई में शुरू हुआ, पूरे महाराष्ट्र में डीप क्लीन ड्राइव शुरू हो गया. इसके वजह से ये पोल्यूशन भी कम हुआ है, लोगों में अवेयरनेस आया है, लोग काफ़ी लोग जन एन जी ओज़ है, यहाँ के नागरिक है, उसमें शामिल होते हैं. और ये जो स्वच्छ भारत अभियान दो हज़ार चौदह में आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने शुरू किया, उस वक्त कई लोगों ने उसके ऊपर टीका टिप्पणी की थी, ये इवेंट है, लेकिन आज हम आ, देखते हैं उसका क्या इम्पैक्ट है, उसका क्या परिणाम है, ये आज हम पूरे भारतवर्ष में देखते हैं. और इसलिए महाराष्ट्र को भी स्वच्छ महाराष्ट्र ऐसा पुरस्कार भी मिला है. और इसलिए आज मैं ये भी कहूँगा कि हमारे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव जी ने एक रिसाइकल की पॉलिसी भी अनाउंस की है. इसके तहत भी सभी महाराष्ट्र को फ़ायदा होगा. महाराष्ट्र में स्वच्छता के लिए बहुत ही लोग अवेयर है और सभी लोग इसमें शामिल होते हैं. इसलिए मैं जिन्होंने इस आज इस अभियान में सहभाग लिया है, अपना योगदान दिया है, उन सभी लोगों को मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और आप लोगों को भी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. स्वच्छ ते जाऊ द्या.
सिनेटच्या निवडणुका पुढे ढकलल्या, त्यावर.